नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, नात्यांची प्रीती या मराठी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे.
तु मिळावी अशी या कथेचा शेवटचा भाग.
स्वराच्या रूममध्ये कोणाची तरी सावली आहे. तिने हात केला. अभिच्या डोक्यावरच्या आठ्या गडद झाल्या. शालिनीला घट्ट पकडत ते दोघे स्वराच्या रूमबाहेर आले. अभिने दीर्घ श्वास घेत एकदम दरवाजा ढकलला आणि लाईट्स लावल्या. समोरचं दृश्य बघून दोघेही स्तब्ध झाले. जॅबी! दोघेही एकदाच बोलले. स्वरा जॅबीच्या मिठीत होती आणि ते दोघे जरा जास्तच जवळ उभे होते. अभि आणि शालिनीला बघून दोघांच्याही चेहऱ्यावर बारा वाजले. स्वराने घाबरून जॅबीचा हात पकडला. ते बघून अभि अजूनच चिडला. काय आहे हे? अभि लिसन मी. जॅबी घाबरला होता पण हिंमत करून त्याने तोंड उघडलं. मी माझ्या बहिणीशी बोलतोय. अभि जास्त चिडतोय ते बघून शालिनीने त्याचे हात पकडले. अभि, आपण उद्या बघूया ना. माझे पाय दुखायला लागलेत. तिने आवंढा गिळत त्याचं लक्ष वळवण्याचा प्रयत्न केला आणि तो सफलसुद्धा झाला. तू उद्या सकाळी हजर पाहिजे इथे. Now get out. त्याने जॅबीकडे बघितलं. तो लगेच आला तसा खिडकीतून निघून गेला. स्वराशी न बोलता दोघेही रूममध्ये आले. शांत व्हा ना अभि. हे बघा, मी आणि बेबी दोघेही घाबरतोय. शालिनी बेडला टेकून बसली. एवढी मोठी गोष्ट लपवली स्वराने. मी कुठे कमी पडलो होतो का? एवढा मोठा निर्णय घेताना एकदाही तिला भाई आठवला नाही. अभि म्हणाला. अभि, वय आहे हे. आणि जॅबी चांगला मुलगा आहे. तुम्ही स्वतः ओळखता त्याला. शालिनी बोलली. पण तरीही आपल्या बहिणीच्या आयुष्यात कोणीतरी मुलगा आहे हीच गोष्ट त्याला पटत नव्हती. अभि प्लीज, तुमच्या डोक्यात असले तसले विचार येत असतील ना तर त्यांना आत्ताच थांबवा. स्वरा लहान राहिली नाहीये. त्यांना पण स्वतःचे डिसिजन घेता आले पाहिजेत. सगळं तुम्हाला विचारूनच केलं तर पुढे कशी जाणार ती आयुष्यात? जॅबीला एक चान्स तर देऊच शकतो ना आपण? शालिनीने त्याचा हात हातात घेतला. पण अभि शांतच होता. नक्कीच त्याच्या डोक्यात काहीतरी सुरू होतं. हे विसरू नका अभि, तुम्ही पण कोणाच्यातरी बहिणीशी जबरदस्ती लग्न केलं होतं. तिने शेवटचं अस्त्र काढलं. मी उद्या बोलल्यावरच ठरवेन. आणि लक्षात ठेव, तू जॅबीची बाजू घेणार नाही. तो समजा खरंच स्वरावर प्रेम करत असेल तर त्याला माझी अट मान्य करावीच लागेल. अभि म्हणाला. एवढं बोलूनही पालत्या घड्यावर पाणी. शालिनीने मान हलवली. झोप आता. अभिने तिला झोपवलं. सकाळी काय होईल ह्याचा विचार करतच तिने डोळे मिटले. मला समजत नाहीये, एवढ्या अर्जंटली का बोलावून घेतलंय आपल्याला? सकाळीच सगळे लोक हॉलमध्ये जमले होते. स्वरा मान खाली घालून शालिनीच्या बाजूला बसली होती. जॅबी तर एका कोपऱ्यात उभा होता. अभिच्या शूजचा आवाज आला तसं स्वराने घाबरून शालिनीचा हात पकडला. अभि, अरे काय झालं? असं सगळ्यांना सकाळीच बोलवलं? मॉम बोलल्या. खूप महत्त्वाचं बोलायचं आहे आई. आपल्याच घरात आपल्या मागे खूप काही होतंय. लहान लहान म्हणता खूप लोकं मोठी झालीत. अभि बोलला. काय झालं भाई? आदित्य म्हणाला. भाई? मला वाटलं आता भाईची गरज नाही तुम्हाला. आता तर तुम्ही स्वतःचे डिसिजन स्वतः घेऊ शकता ना? मोठे झालात ना तुम्ही? अभि म्हणाला. क काय बोलतोय भाई? आदित्य बोलला.
अभि, ज्याची चुकी नाही त्याला का ऐकवताय तुम्ही? शालिनी बोलली. तुम्ही दोघं आम्हाला तरी सांगा काय झालंय? आई म्हणाल्या. आई, जॅबी आणि स्वराचं एकमेकांवर प्रेम आहे. शालिनी बोलली. काय? काकी ओरडल्या. प्रेम! काल रात्री तो लपून तिच्या रूममध्ये घुसला होता. ह्याला प्रेम म्हणतात का शालिनी? प्रेम असतं तर समोरून सांगता येत नाही? अभि बोलला. अभि, त्याने रूममध्ये येऊन स्वरावर जबरदस्ती केली नाहीये. ते दोघे एकमेकांच्या सहमतीने जवळ उभे होते. शालिनी बोलली. तुम्ही स्पष्ट बोलता का? बाबा म्हणाले. शालिनीने सगळ्यांना काल रात्री जे बघितलं ते सगळं सांगितलं. घरातली सगळी काही वेळ शांत राहिली. स्वराचं वय कमी होतं. अजून दोन तीन वर्षं तरी तिच्या लग्नाबद्दल कोणीच विचार करणार नव्हतं. पण आता सगळेच विचारात पडले. भाई, I am sorry. खूप वेळाने स्वरा उठून अभिकडे गेली. तुला एकदाही भाईसोबत बोलावं वाटलं नाही? मी तुझ्या मनाविरुद्ध काही केलं आहे का? तुझा विश्वास नव्हता माझ्यावर? अभि बोलला. तसं नाहीये भाई. मला भीती वाटत होती. आणि जॅबीची काहीच चुकी नाहीये. तो मला आधीपासून सांगत होता तुला सगळं सांगूया म्हणून. पण मीच त्याला थांबवत होते. स्वराने घाबरत सगळ्यांकडे बघत सांगितलं. Abhijit, I love Swara. माझं प्रेम आहे तिच्यावर. मी तिला कायम आनंदात ठेवेन. तुम्ही सगळे माझ्या आईबाबांना पण ओळखता. त्यांच्याशीसुद्धा बोलू शकता. जॅबी पुढे आला. घरातल्या कोणाला काही रिॲक्ट व्हावं ते समजत नव्हतं. जॅबी कोण वाईट मुलगा नव्हता. एवढे दिवस ते स्वतःच बघत होते. पण स्वराच्या लग्नाचा विचार कोणी केलाच नसल्याने त्यांना विचित्र वाटत होतं. मला वाटतं आपण हैदराबादला जाऊन जॅबीच्या आईवडिलांना भेटावं. बाबा बोलले. मला पण तुमचं बोलणं पटतंय. मॉम म्हणाल्या. वहिनी, स्वरा लहान आहे एवढ्यात. काकी बोलल्या. आपण एवढ्यात लग्नाबद्दल बोलतच नाहीयेत. पण मुलांनी मन बनवलं आहे तर एकदा बघून तर येऊ शकतो. आई म्हणाल्या. अभिला हे पटत नव्हतं. पण सगळ्यांच्या इच्छेखातर त्याने मान हलवली. तसंही त्याला आणि शालिनीला हैदराबादला जायचंच होतं. दुसऱ्या दिवशी प्लेन तयार ठेवायला सांगून तो तणतणतच ऑफिसला गेला. सगळं ठीक होईल. अभि तुमच्या मनाविरुद्ध जाणार नाही. शालिनीने जॅबी आणि स्वराला धीर दिला. भीती तर तिला पण वाटत होती. अभिच्या मनात केव्हा काय येईल तीसुद्धा सांगू शकत नव्हती. ऑफिसमध्ये सगळ्यांना झाडून रात्री उशिराच अभि घरी आला. शालिनीच्या अंगावरून ब्लँकेट घालत तो फ्रेश होत बाजूला पडला. काही त्रास होत असेल तर मला सांग. दुसऱ्या दिवशी सगळे प्लेनमध्ये बसले होते. शालिनीसाठी त्याने स्पेशल सीटची अरेंजमेंट केली होती. पण ती ते सगळं सोडून बाकीच्यांसोबत येऊन बसली होती. अभि. हम्म. अभिने लॅपटॉपमधून नजर वर केली. मला झोप येतेय. त्याच्या खांद्यावर डोकं ठेवत तिने डोळे मिटले. भूक नाही लागली तुला? अभि बोलला. अहं. आज मी खूप दिवसांनी भाईला भेटणार. शालिनी बोलली. तीन तासांनी त्यांचं प्लेन हैदराबादला आलं. तिथून गाडीने सगळे शालिनीच्या घरी आले. जॅबी त्याच्या घरी गेला. विक्रमला आधीच येत असल्याची कल्पना दिली असल्याने त्याने सगळ्यांची सोय केलेली होती. भाई, आता मी थोडे दिवस इथेच राहणार. शालिनी विक्रमच्या गळ्यात पडली. अभिने डोळे बारीक करत तिला बघितलं.
गुडिया, तुझंच घर आहे. विक्रमने हसत तिच्या डोक्यावरून हात फिरवला. तू खरंच इथे राहणार आहेस? रूममध्ये आल्यावर पहिलं आधी अभिने विचारलं. अभि प्लीज ना, माझी इच्छा आहे. फक्त एक आठवडा. शालिनीने बारीक तोंड करत त्याला मिठी मारली. हम्म, ठीक आहे. अभिने तिच्या डोक्यावर ओठ टेकवले. हां, तुम्ही खरंच तयार झालात? अभि मी जोक नाही करत आहे. शालिनी बोलली. मी पण जोक करत नाहीये. तू राहा, मी रोज येईन तुम्हाला भेटायला. अभि म्हणाला. काय? रोज? शालिनीचे डोळे मोठे झाले. मी आलोच. फोन वाजला तसं तिला व्यवस्थित बेडवर बसवत तो गॅलरीमध्ये गेला. शालिनीने सुस्कारा सोडला. तसंही तिचा सनकी नवरा हे करूच शकतो तिला चांगला अनुभव होता. तिची नजर दरवाजातून बाहेर गेली आणि हसतच ती बेडचा आधार घेत बेडवरून उतरली. पोट मोठं झाल्याने आता तिला चालायला प्रॉब्लेम येत होता. समोरच्या रूमचा दरवाजा उघडत ती आत गेली. मागच्या वेळी आलेली तेव्हा रूममध्ये सगळीकडे कोळी स्टिक होती, पण आता मात्र सगळं साफ होतं. समोरच्या भिंतीवर आईबाबांसोबत तिचा आणि सुकृतीचा लहानपणीचा पेंटिंग होता. तिथल्या प्रत्येक वस्तूवरून हात फिरवताना कित्येक आठवणींना उजाळा मिळत होता. अचानक काहीतरी आठवलं आणि तिने तिथलाच ड्रॉवर उघडला. त्यात एक जुनी डायरी होती. ती घेऊन तिथेच बेडवर बसली. तिच्या आईने लिहिलेली डायरी होती ती. तिला माहीत नव्हतं पहिल्यांदा ह्या रूममध्ये दिसलेली ती सावली कोणाची होती. पण ह्या रूममध्ये आल्यावर एक वेगळंच आपलेपण जाणवायचं तिला. आईची डायरी वाचतानाच तिला सगळं आठवलं होतं. त्या प्रत्येक शब्दात ओतप्रोत प्रेम भरलेलं होतं. कितीतरी जुन्या गोष्टी होत्या ज्या अजून घरातल्या लोकांना माहीतसुद्धा नव्हत्या. I miss you mom dad. त्यांच्या छोट्या फोटोवर ओठ टेकवत तिने छातीशी धरला. रात्री सगळे जाबीच्या घरी जमले होते. जाबीने आईबाबांना आधीच कल्पना दिली होती. त्यांना तर काहीच प्रॉब्लेम नव्हता. पण स्वराचं वय बघता ते अजून दोन वर्षे थांबायला तयारसुद्धा होते. त्याच्या आईबाबांचा स्वभाव बघता घरातल्या बाकीच्यांना पण स्वरासाठी जाबी योग्य वाटायला लागला. आम्हाला स्वरा सून म्हणून पसंत आहे. जाबीची आई बोलली. पण हे एवढ्या सहजासहजी शक्य नाहीये. अभि बोलला. अभि, शालिनी म्हणाली. जाबीचं खरंच स्वरावर प्रेम असेल ना तर ह्या पुढच्या दोन वर्षात स्वराच्या डोळ्यातून पाण्याचा एक थेंब पण येऊ द्यायचा नाही. जर माझी बहीण रडली तर त्याच वेळी तू तिच्या आयुष्यातून निघून जायचं. अभि बोलला. शालिनी त्याला शांत करत होती. ठीक आहे. जाबी म्हणाला. गुड. अभिने खिशात हात घालत मान हलवली. स्वराने जाबीकडे बघितलं तर त्याने फक्त डोळे मिचकावले. सगळ्यांशी बोलून मग दुसऱ्या दिवशी बाकीचे सगळे मुंबईला निघाले. शालिनी फक्त हैदराबादला राहिली. तरी जाताना मॉमने भरपूर सूचना दिल्या होत्या. अभि तर रात्री येणारच होता. ते गेल्यानंतर शालिनीने विक्रमला प्रॉपर्टीबद्दल सांगितलं. त्याला पण तिचा विचार पटला. खरं तर ह्यासाठीच शालिनीला थांबायचं होतं. चार दिवसांत सगळ्या जमिनीचे पेपर तयार झाले तसं शालिनीने स्वतः सगळ्या गावातल्या लोकांना ते वाटले.
महालातले बरेचसे सोन्याचे दस्तऐवज तिने गरजू लोकांना वाटले. ज्या गोष्टी गावकऱ्यांनीच दिल्या होत्या त्या पुन्हा त्यांच्याकडेच गेल्या. सात दिवसांनी त्यांचा निरोप घेऊन ती पुन्हा मुंबईला आली. पटापट दिवस जात होते. घरातले सगळे शालिनीला जपत होते. तिला नववा महिना लागला होता. अभिने तर थोड्या दिवसांसाठी ऑफिसला जाणंच बंद केलं होतं. तिची चिडचिड वाढली होती. पण तो तिला व्यवस्थित हँडल करत होता. सहाव्या महिन्यात शालिनीच्या गोदभराईचा कार्यक्रम पण झाला होता. तिच्या आजूबाजूला वातावरण एकदम फ्रेश आणि ताजंतवानं असायचं. निशा वरचेवर भेटायला यायची. रिया आणि साक्षी आठवड्यातून एकदा यायच्याच. सगळ्यांनाच आता बाळाचे वेध लागले होते. आणि तो दिवस उगवलाच. शालिनीला हॉस्पिटलला ॲडमिट केलं होतं. ऑपरेशन थिएटरकडे सगळ्यांचेच डोळे लागून राहिले होते. अभि चलबिचलपणे इकडून तिकडे फेऱ्या मारत होता. आतमधून काही आवाज येत नव्हता. पण त्याला समजत होतं त्याची शालिनी त्रासात आहे. कधी नव्हे ते तो देवाकडे प्रार्थना करत होता. दीड तासाने डॉक्टरने दरवाजा उघडला. त्यांच्या मागोमाग नर्स बाळाला घेऊन आली. मुलगी झाली. त्यांनी हसत बाळाला पुढे केलं. शालिनी? अभि बोलला. ठीक आहेत त्या. आम्ही बाहेर शिफ्ट करतोय. डॉक्टरने सांगितलं तसं त्याच्या जीवात जीव आला. आईने बाळाला कुशीत घेतलं. सगळ्या हॉस्पिटलला मिठाई वाटली. सगळ्यांच्या चेहऱ्यावरून आनंद झळकत होता. अर्ध्या तासाने शालिनीला शुद्ध आली तसं तिच्या नजरेत पहिल्यांदाच अभिचा चेहरा आला. बाळ? उठायचा प्रयत्न करत ती बोलली. She is alright. Doctor चेकअपला घेऊन गेलेत. आणतील. अभिने तिची बेड ॲडजस्ट करत बसवलं. तोपर्यंत नर्स बाळाला घेऊन आली. शालिनीने हसत तिला कुशीत घेतलं. खूप सुखद क्षण होता तिच्यासाठी हा. बाळाच्या डोक्यावरून हात फिरवत तिने अभिकडे बघितलं. तो प्रेमाने त्या दोघांकडेच बघत होता. तुम्ही घेतलंत? तिने विचारलं. मी मी कसं? तो कचरला. त्या एवढ्याशा जीवाला घ्यायचं बघून आधीच कधी नव्हे ते त्याचे हात थरथरले. अभि, अरे स्वतःच्या बाळाला घ्यायला कसला घाबरतोय? मॉम बोलल्या. हात पुढे करा अभि. शालिनी म्हणाली. हाताच्या घट्ट आवळलेल्या मुठी सैल करत अभिने कसेबसे हात वर केले. शालिनीने अलगद बाळाला त्याच्या हातात दिलं. बाळाचा स्पर्श होताच त्याच्या हृदयात कालवाकालव झाली. एकदम खूप भावना मनात दाटून आल्या. आनंदासोबत अजून एक जबाबदारी वाढली होती. ते बाळ टकमक त्याच्या डोळ्यात बघायला लागलं तसं डोळ्यात चुकार अश्रू जमा झालेच. खाली वाकत अगदी प्रेमाने त्याने डोक्यावर ओठ टेकवले आणि लगेच बाजूला झाला. पण तो काही क्षणाचा स्पर्शच खूप काही होता. त्याची प्रिन्सेस होती ती. खरंच ती एक राजकुमारी होती. राजकुमारीच्या पोटी जन्माला आलेलं कन्यारत्न होतं ते. डिस्चार्ज मिळाल्यावर ते देसाई मॅन्शनला आले. शालिनीला जाणवलं त्यांच्या घरी येणाऱ्या रस्त्यात एकही खड्डा मिळाला नव्हता. हे कोणाचं काम असेल हे विचारायची तिला गरजच पडली नाही. गाडीतून बाहेर पाय ठेवला तर सगळीकडे फुलांच्या पाकळ्या पसरल्या होत्या. अभि, अहो काय हे? तिने डोळे मोठे करत अभिकडे बघितलं. आत्ता तर माझ्याकडे दोन दोन प्रिन्सेस आहेत. एवढं तर मी नक्कीच करू शकतो. अभिने हसत तिच्याभोवती हात टाकला. कुशीतल्या बाळाला घट्ट धरत शालिनी त्याच्यासोबत चालत दरवाजापर्यंत आली. मॉमने तिघांचीही दृष्ट काढली. सगळं घर नव्या नवरीसारखं सजलं होतं. ह्या पाण्यात अलगद बाळाचे पाय बुडव. त्यांनी शालिनीला सांगितलं.
What? Mom, हे सांगितलं नव्हतं तू मला? अभिच्या डोक्यावर आठ्या पडल्या. मुलीचं स्वागत असंच करतात, मॉम म्हणाल्या. बट मॉम, तिच्या पायाला लागणार तो रंग, काही ॲलर्जी झाली तर? अभि बोलला. अभि, काहीही होणार नाही, शालिनी म्हणाली. नो, वेट, मी डॉक्टरला विचारणार पहिलं. अभिने दोघांनाही थांबवलं आणि पहिलं आधी डॉक्टरला फोन लावला. मॉम, हे लाडावून ठेवणार आहेत वाटतं प्रिन्सेसला, शालिनी बोलली. लक्षणं तर अशीच दिसतायत, मॉम हसल्या. ठीक आहे, पण जास्त वेळ तो कलर ठेवायचा नाहीये. अभिने खूप वेळ बोलून झाल्यावर फोन ठेवला. शालिनीने अलगद प्रिन्सेसचे पाय कुंकवाच्या पाण्यात बुडवले. तिच्या पायाला थंड लागलं तसं ती रडायला लागली. अभि रागात सगळ्यांकडे बघायला लागला. त्यांच्यामुळे त्याची प्रिन्सेस रडली होती. निशाण घेऊन झाले तसं शालिनीने लगेच तिच्या पायाला लागलेला रंग पुसला आणि कुशीत घेतलं. सगळी घरात आली. शालिनी आतमधला नजारा बघून तर अजून स्तब्ध झाली. पूर्ण घर फुग्यांनी भरलेलं होतं. न जाणे किती प्रकारची खेळणी आणली होती. घर पूर्ण माणसांनी भरलेलं होतं. रिया, आकाश, साक्षी, राघव, विक्रम, विद्या, जॅबीचे आईबाबासुद्धा आले होते. आश्चर्य म्हणजे सानिया पण जॅकसोबत आली होती. तिने अभिकडे बघितलं तर त्याने फक्त मान हलवली. ती काय समजायचं ते समजून गेली. आज खऱ्या अर्थाने तिचं स्वप्न पूर्ण झालं होतं. एक हसती खेळती आनंदी स्वतःची फॅमिली असण्याचं स्वप्न. ते काय आहे? तिने भिंतीवर कापडामागे काहीतरी झाकून ठेवलेलं होतं तिथे इशारा केला. आता तूच विचार बाई ह्याला, आम्ही तर विचारून विचारून थकलोय, मॉम किचनमधून केक घेऊन येत बोलल्या. भाई, आत्ता तरी सांग ना, स्वरा बोलली. ते प्रिन्सेसचं नाव आहे, अभि म्हणाला. व्हॉट? शालिनीने आश्चर्याने त्याच्याकडे बघितलं. तिने मजेत त्याला सांगितलं होतं की मुलगा झाला तर नाव ती ठेवणार आणि मुलगी झाली तर तो. पण तो हे एवढं सिरियसली घेईल असं तिला वाटलं नव्हतं. सो तुम्हाला जाणून घ्यायचं आहे प्रिन्सेसचं नाव? त्याने बाळाकडे बघत सगळ्यांना विचारलं. यस, सगळी ओरडली. प्रिन्सेस पण खूप काही समजत असल्यासारखं हात हलवत त्या कापडाकडे बघत होती. अभिने हसत हातातल्या रिमोटने तो कापड बाजूला केला. माही. वाव भाई, what a name. मस्त नाव आहे अभि. मला वाटलं नव्हतं तुम्ही एवढं चांगलं नाव ठेवाल, शालिनी अभिच्या कानात पुटपुटली. What do you mean? त्याने बारीक डोळे करत तिच्याकडे बघितलं. मला वाटलेलं तुम्ही ती इंग्लिश नावं ठेवाल. किती टेन्शन आलेलं मला माहिती आहे, शालिनी बोलली. माझ्या प्रिन्सेसचं नाव आहे, स्पेशल तर असणारच ना. अभिने अलगद शालिनीकडून बाळाला घेतलं तसं ती अजून खिदळायला लागली. I love you both, त्याने पुढे होत शालिनीच्या डोक्यावर ओठ टेकवले. ओहो, सगळे ओरडले. शालिनीचे गाल गुलाबी झाले पण अभि आपल्याच तंद्रीत हू केअर्स. चला केक कापूया, स्वराने खास बनवलाय, मॉम बोलल्या. अभि शालिनी आणि माहीला घेऊन टेबलकडे आला. त्यांच्याभोवती सगळेजण उभे राहिले. भरलेलं घर बघून शालिनीचे डोळे भरून आले. चेहऱ्यावर मात्र मोठी स्माईल आली. ते त्या दोघांचं प्रेमच होतं जे एवढ्या मोठ्या परिवाराला एकत्र घेऊन आलं होतं. आज खऱ्या अर्थाने त्यांच्या प्रेमाचा विजय झाला होता.
भाई, इकडे बघा सगळे. आदित्यने पुढे जात सेल्फी काढण्यासाठी सगळ्यांना बघायला सांगितले. सगळ्यांनी हसत बघितलं तसं त्याने फोटो काढला. त्यांचे हसरे चेहरे बघत प्रिन्सेस पण पहिल्यांदा हसली. तर इथेच आपली ही कथा समाप्त झालेली आहे. तुम्ही या कथेला खूप प्रेम दिलं त्याबद्दल सगळ्यांचे मनापासून आभार मानते. धन्यवाद.